सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील मोही येथील श्री महालक्ष्मी देवीची यात्रा चैत्री पौर्णिमेला भरते. हजारो भाविकांचे श्रद्धास्थान आणि नवसाला पावणारी देवी अशी तिची ओळख आहे. या देवीचा इतिहास असा आहे. फार वर्षापूर्वी मोही गावातील लोक पिंपरद तालुका फलटण येथील श्री महालक्ष्मी देवीच्या यात्रेस गेले होते. यात्रेत मानपानावरून भांडण झाले. त्यावेळी मोही लोकांच्याकडील एका देवऋषीच्या अंगात संचार आला. देवीला ते लोक म्हणाले, तू सत्याशी असेल तर तू आमच्या बरोबर येशील. लोक म्हणाले की तू आमच्या गावात आली हे आम्हाला कसं कळणार? तर देवी म्हणाली, गावाच्या स्मशानभूमीत बांगड्या, लिंबू, खण नारळाची ओटी असं साहित्य तेथे दिसेल. देवीच्या सांगण्यानुसार स्मशानभूमीत हे साहित्य मिळाले. आपल्यासोबत देवी आल्याचा मोही ग्रामस्थांना खूप आनंद झाला. ज्या ठिकाणी देवीने सांगितलेले साहित्य सापडले त्या ठिकाणच्या पाषाणाची पूजा केली. आजही ते पाषा तो पाश त्या पाषाणाची मूर्ती आहे. मूळ ठिकाण म्हणून त्या दे देवी पाषाणाची अर्थात मूर्तीची पूजा केली जाते. ज्या दिवशी देवी मोही गावात आली तो दिवस चैत्री पौर्णिमाच होता आणि तो यात्रा दिवस म्हणून साजरा करतात. शिंगणापूर म्हसवड रस्त्यावर मोही गाव आहे. चैत्री पौर्णिमेला यात्रा भरते. यात्रेच्या पहिल्या दिवशी डंगीरवाडी येथून मानाची पालखी मोही गावात रात्री बारा वाजता येते. गावाच्या शिवेवर येते. त्यावेळेला पाचवड सह अन्य गावातील पालख्या, त्याचबरोबर Dahiwadi, वावरहिरे, शिवरी, सोकासन व अन्य गावाच्या मानाच्या काठ्या मोही गावात येत असतात. पालखी व मानाच्या काठ्या गावाच्या वेशीवर आल्यानंतर ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात जंगी स्वागत करतात. यावेळी देवऋषी पोतराज असंख्य भाविक रस्त्याच्या असंख्य भाविक असतात. रस्त्याच्या दुतर्फा मोही ग्रामस्थ पालखीचे व मानाच्या काठ्यांचे दर्शनासाठी उपस्थित असतात. पालखी आल्यानंतर दुसऱ्या दिवशी सुहासनीचा कार्यक्रम होत असतो. तिसऱ्या दिवशी मुख्य दिवस असतो. या दिवशी हजारो भाविक देवीच्या दर्शनासाठी येत असतात. यात्रेचा चौथ्या दिवशी कुस्त्याचा मोठा आखाडा असतो. maharashtra सह बाहेरच्या राज्यातील अनेक पैलवान कुस्ती खेळण्यासाठी येत असतात. यात्रेच्या पाचव्या दिवशी देणगी मोजून यात्रेची सांगता होते. ज्या ज्या गावच्या पालख्या आणि मानाच्या काठ्या येत असतात त्या त्या परत जातात व त्याच्या गावची यात्रा मोठ्या प्रमाणात व उत्साहात भरत असते.
यात्रा उत्साहात पार पाडण्यासाठी मोही ग्रामस्थ काटेकोरपणे नियोजन करत असतात. कराड कोल्हापूरच्या आईच्या नावाने चांगभलाच्या गजरात ही यात्रा मोठ्या उत्साहाने भरत असते. हजारो भाविकांचे श्रद्धास्थान आणि नवसाला पावणारी देवी अशी ही ओळख आहे. सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील ही यात्रा सर्वात मोठी यात्रा भरत असते. देणगीतून व भाविकांच्या सढळ मदतीतून मिळा-, मिळालेल्या पैशातून ग्रामस्थांनी मंदिर परिसराचा विकास केलेला आहे. ग्रामस्थांच्या या कार्याचे सर्वत्र कौतुक होत असते. आपण जे चित्र बघत आहात ते श्री महालक्ष्मी देवीचे आहे. आपल्याला तीन मूर्-, तीन मूर्त्या बघाव्यास मिळत आहेत. तीन प्रकारच्या या मूर्ती आहेत. एक वाघावर बसलेली एक मूर्ती आहे, दुसरी वेगळ्या प्रकारची मूर्ती आहे, काही पितळेच्या आणि मूळ ठाण जे आहे तेही या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळत आहे. मंदिराकडे जाताना ही भव्य स्वागत कमान आपल्याला पाहावयास मिळत आहे. आखीव रेखीव असे ही भव्य कमान आहे. आपण.